येत आहे आणि निराधाराला 5 महिन्यापासून पगार नाही. जाहीर निषेध. विधवा निराधारांना मानधन, दिव्यांग विधवा निराधारांना मानधन, दिव्यांग विधवा.
महिन्याचे जे पैसे होते हे गेले कुठे? आमचा प्रश्न आहे की या लोकांनी काय खावं आणि जगावं कसं? म्हणून आज कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही भीक मागो आंदोलन केलं, कलेक्टर ऑफिसच्या बाहेर सुद्धा केलं. आमच्या सरकारला चेतावणी आहे की तुमचे जे मंत्री आहे, तुमचे जे आमदार आहे, यांचा पगार कसा तुम्ही सरकारी ज्या लोकांचा कसा पगार 1 तारखेच्या आतमध्ये देता, त्याचप्रमाणे या सर्वांचे पगार तुम्ही अनुदान यांना दिलं पाहिजे, हीच विनंती होती. म्हणून आज आम्ही भीक मागो आंदोलन केलं. यानंतरही जर 8 दिवसात जर सरकारला जाग आली नाही आणि या दिव्यांगांचे पगार जर त्यांनी दिले नाही, मानधन जर दिले नाही, तर आम्ही येत्या 8 दिवसानंतर प्रहार स्टाईल आंदोलन करू. कलेक्टर साहेबांची खुर्ची आम्ही बाहेर काढू.
येत आहे आणि निराधाराला 5 महिन्यापासून पगार नाही. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मंत्र्याच्या घरात करोडोच्या बॅगा. विधवा निराधारांना मानधन, दिव्यांग विधवा निराधारांना मानधन, दिव्यांग विधवा निराधारांना मानधन, दिव्यांग निराधार विधवा महिलांचे मानधन, 5 महिने दिव्यांग विधवा निराधाराचे मानधन, 5 महिने दिव्यांग विधवा निराधाराचे मानधन, 5 महिन्याचे दिव्यांग विधवा निराधाराचे मानधन, दिव्यांग पैसे खाणाऱ्या सरकारचा,
अरे हरामखोर सरकार का, अरे हरामखोर सरकारांचा,
सरकार तुपाशी, सरकार तुपाशी, सरकार तुपाशी, सरकार तुपाशी. दिव्यांग विधवा निराधार विधवा महिलांना, दिव्यांग निराधार विधवा महिलांना, दिव्यांग विधवा निराधार महिलांना.